नमस्कार. आपण सगळे पृथ्वी नावाच्या या अद्भुत ग्रहावर राहतो, पण कधी विचार केलाय की नेमकं काय आहे जे या ग्रहाला जिवंत ठेवतं? आज आपण पृथ्वीच्या त्या चार मुख्य आवरणांबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या ग्रहाला इतकं खास आणि चैतन्यमय बनवतात. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. हा प्रश्न दिसायला किती साधा आहे नाही का, की आपल्या ग्रहाला जिवंत जग बनवणारे आवश्यक घटक कोणते आहेत? पण याचं उत्तर खूप खोल आहे. पृथ्वी इतर ग्रहांपेक्षा वेगळी का आहे? तर याचं उत्तर तिच्या चार प्रमुख प्रणालींमध्ये दडलेलं आहे. याचं उत्तर आहे पृथ्वीची ही चार एकमेकांशी जोडलेली आवरणे. पहिलं शिलावरण, म्हणजेच आपली जमीन. दुसरं जलावरण, म्हणजे जीवन देणारं पाणी. तिसरं वातावरण, म्हणजे हवेचं आपलं संरक्षक कवच. आणि चौथं जीवावरण, जिथे हे सगळं एकत्र येतं आणि जीवनाला जन्म देतं. चला आता एकेकाची जवळून ओळख करून घेऊया. चला तर मग आपला प्रवास सुरू करूया थेट आपल्या पायाखालून, जमिनीपासून. शिलावरण हाच तो भक्कम पाया आहे ज्यावर बाकी सगळं काही उभं आहे. तर हे शिलावरण म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहे पृथ्वीचं बाहेरचं कठीण कवच, जे खडक आणि मातीने बनलेलं आहे. आणि गंमत म्हणजे यात फक्त डोंगर, दऱ्या आणि मैदानच नाहीत, तर खोल समुद्राच्या तळाशी असलेली जमीनसुद्धा येते. एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाचा फक्त एक तृतीयांश भाग जमिनीचा आहे. हो, खरंच. म्हणजे नावाप्रमाणे पृथ्वी असली तरी आपल्या ग्रहावर जमिनीपेक्षा पाणी कितीतरी जास्त आहे. आणि ही जी जमीन आहे ना, ती सात मोठ्या खंडांमध्ये विभागलेली आहे. यातला सर्वात मोठा खंड म्हणजे आशिया आणि सर्वात लहान आहे ऑस्ट्रेलिया. प्रत्येक खंडाचं आपलं असं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि हे शिलावरण म्हणजे काही सगळीकडे सपाट नाहीये. कुठे उंचच उंच पर्वत आहेत, तर कुठे मैलोमैल पसरलेली विशाल मैदाने, पठार आणि खोल दऱ्या. या प्रत्येक आकारामुळे एक वेगळं पर्यावरण तयार होतं, जे वेगवेगळ्या प्रकारच्या जीवसृष्टीला आधार देतं. बरं, जमिनीवरून आता वळूया पाण्याकडे. जलावरण, जे खरं तर आपल्या ग्रहावरच्या जीवनाचा खरा स्रोत आहे, जणू काही अमृतच. आता बघा, जमिनीच्या अगदी उलट पृथ्वीचा तब्बल दोन तृतीयांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. याच कारणामुळे तर अंतराळातून पाहिल्यावर आपला ग्रह निळा ग्रह म्हणून ओळखला जातो. जणू काही पाण्याचं साम्राज्यच आहे. आणि हे जलावरण म्हणजे फक्त समुद्राचं पाणी नाही हा. यात आपल्या नद्या, तलाव, ध्रुवांवरचा बर्फ, जमिनीत मुरलेलं पाणी आणि हो, हवेतली वाफसुद्धा येते. म्हणजेच पाणी इथे द्रव, घन आणि वायू या तिन्ही रूपात अस्तित्वात आहे. पृथ्वीवरचं पाणी मुख्यत्वे दोन प्रकारचं आहे. एक म्हणजे खारं, जे महासागरांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे, आणि दुसरं म्हणजे गोडं पाणी, जे नद्या आणि तलावांमध्ये मिळतं. आपल्या जीवनासाठी हेच गोडं पाणी आवश्यक आहे, पण आश्चर्य म्हणजे ते खूपच दुर्मिळ आहे.
आणि हे पाणी कधीच एका जागी थांबत नाही. ते सतत एका चक्रात फिरत असतं, ज्याला आपण जलचक्र म्हणतो. सूर्याच्या उष्णतेमुळे पाण्याची वाफ होते, वर आकाशात जाऊन ढग बनतात आणि मग पावसाच्या रूपात तेच पाणी परत जमिनीवर येतं. या चक्रामुळे संपूर्ण ग्रहाला पाणी पुरवठा होतो. किती सुंदर प्रक्रिया आहे ना? जमीन झाली, पाणी झालं, आता प्रवास करूया वर आकाशाकडे, वातावरणात, म्हणजे आपल्या सभोवतालच्या हवेच्या त्या अदृश्य पांघरुणात. हे वातावरण म्हणजे काय, तर पृथ्वीच्या भोवती असलेलं वायूंचं एक अदृश्य कवच. गुरुत्वाकर्षणामुळे ते पृथ्वीला घट्ट धरून आहे आणि एका विशाळ ढालीसारखं आपलं रक्षण करतं. जी हवा आपण श्वासावाटे आत घेतो ती अनेक वायूंचं मिश्रण आहे. यात नायट्रोजन सगळ्यात जास्त असला तरी आपल्यासाठी जीवनावश्यक आहे तो ऑक्सिजन. त्यासोबतच वनस्पतींसाठी कार्बन डायऑक्साईड आणि हवामानासाठी बाष्प हेही महत्त्वाचे घटक आहेत. आणि हे वातावरण म्हणजे एकच एक थर नाहीये, तर एकावर एक रचलेले अनेक थर आहेत. आपण राहतो तो सगळ्यात खालचा थर म्हणजे तपांबर. इथेच सगळं हवामान घडतं. पण त्याच्यावर आहे स्थितांबर आणि तिथे एक खूप महत्वाची गोष्ट आहे, ओझोनचा थर. ओझोन थराचं काम इतकं महत्वाचं आहे की त्याशिवाय पृथ्वीवर जीवन शक्य झालं नसतं. तो सूर्यापासून येणारी घातक अतिनील किरणं स्वतः शोषून घेतो आणि आपलं संरक्षण करतो. जणू काही आपली नैसर्गिक सनस्क्रीनच. आणि आता आपण आलो आहोत आपल्या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि खरं तर अद्भुत टप्प्यावर, जीवावरण. हीच ती जागा आहे जिथे बाकीची तिन्ही आवरण एकत्र येतात आणि एक जादू घडवतात, जीवनाची जादू. जीवावरण म्हणजे कोणतीही एक वेगळी जागा नाहीये, तर जिथे कुठे जमीन, पाणी आणि हवा एकत्र येतात आणि तिथे जीवन फुलतं, त्या सगळ्या भागाला मिळून जीवावरण म्हणतात. अगदी लहानशा जीवाणूंपासून ते मोठ्यातल्या मोठ्या प्राण्यांपर्यंत सगळेच याचा भाग आहेत. आणि या जीवावरणाची खरी गंमत आहे त्याच्या विविधतेत. कुठे बर्फात राहणारे ध्रुवीय अस्वल, तर कुठे आफ्रिकेच्या गवताळ प्रदेशात धावणारे झेब्रा, ऑस्ट्रेलियात उड्या मारणारे कांगारू. प्रत्येक जीव त्याच्या खास वातावरणाशी जुळवून घेऊन जगतो. आणि इथेच आपल्याला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं खरं उत्तर मिळतं. ही चारही आवरणे काही वेगवेगळी नाहीत. ती एकमेकांमध्ये इतकी गुंतलेली आहेत की एक विशाल जिवंत प्रणाली तयार होते. विचार करा, जमिनीशिवाय पाणी नाही, पाण्याशिवाय हवा नाही आणि या तिन्हींशिवाय जीवन तर शक्यच नाही. तर मग या इतक्या अद्भुत आणि एकमेकांशी जोडलेल्या प्रणालीमध्ये आपली म्हणजे माणसाची नेमकी भूमिका काय आहे आणि आपली जबाबदारी काय? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का?